नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीससाठी लघुकथा कथा बीज एक, शीर्षक विवेक, सौ वैशाली विनायक चांदेकर. कथा पाठवत आहे. शिवानी शेखर यांचे लग्न ठरलेले होते. दोघांनी गावातील तळ्यावर अनेक आणाभाका घेतल्या. संसाराची चित्र रंगवलेली होती. पण नियतीला हे मान्य नव्हते. ते दोघांना कसं कळणार? शेखर त्याच्या गावी जात असताना घाटात त्याच्या गाडीला अपघात झाला. दुर्दैवाने तो त्या अपघातात मृत्यू पावला. शिवानी आनंदात होती. घरात उत्साहाचं वातावरण होते. शिवानीला लहान बहीणही होती. हिचे लग्न झाल्यानंतर तिचाच नंबर होता. आई वडिलांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. शिवानीला चांगले स्थळ आले होते. आपली जबाबदारी आता एका मुलीची कमी झाली या आनंदात आई वडील होते. असे अनेक विचार त्यांच्या मनात होते. शिवानीच्या कानावर हे शब्द येत होते. ती देखील आपण सासरी गेल्यानंतर संसार कसा करू, घर कसे सजवू, शेखरची आवड निवड कशी सांभाळू वगैरे वगैरे विचार तिच्या मनात होते. संकटाचा घाला शिवानीच्या कुटुंबावर लग्न दोन दिवस आल्यानंतर आला. आता पुढे काय? संपूर्ण कुटुंब दुःखाच्या खाईत होते. शिवानीला वेड्यासारखंच झाले होते. आता आपले पुढचे भविष्य काय? शेखर तर आपल्याला कधीच दिसणार नाही का? नाही, मन हे सत्य स्वीकारायला तयारच नव्हते. म्हणूनच शिवानी गावातील तळ्यावर येऊन आपले मन रडून मोकळे करीत होती. बरे, आई वडिलांना काय करावे, काय सांगावे? लग्नाचा खर्च त्यांच्या डोक्यावर होता. तयारी सर्व झाली होती. शिवाय आपले असे झाले खरे, पण छोट्या बहिणीचा काय दोष? काय करावे शिवानीला समजत नव्हते. शेखर शिवाय आपले जीवन जगणे अशक्य आणि त्याच्या जागेवर समीर असणार. समीरच्या स्पर्शागणिक शेखरची आठवण जागवणार होती. आता कर्तव्य श्रेष्ठ की प्रेम असं ऐकलं होतं की प्रेमात त्यागाला महत्त्व असते. आता मला सर्व गोष्टींचा विचार करता समीरशी लग्न करणे योग्य होईल या विचाराने तिचे मन हलके झाले आणि जिथे ती बसली होती तिथून तिने एक छोटासा दगड उचलून तलावात टाकला. ते जे तरंग उठले त्यातून तिचा निश्चय पक्का झाला. तेवढ्यात पाठीमागून आवाज आला. कोण म्हणून तिने मागे बघितले तर तिथे समीर उभा होता. क्षणभर ती दचकली. समीर तिच्या जवळ येऊन बसला आणि प्रथम त्याने तिचे सांत्वन केले. तुझ्या मनाची स्थिती कळते मला, पण झाले ते झाले. आता आपण नवीन संसार सुरू करू. घाबरू नकोस. मीही तुला शेखर इतकेच प्रेम देईन, यावर तू विश्वास ठेव. ह्या समीरच्या बोलण्याने शिवानीला धीर आला आणि तिने मनोमन शेखरची क्षमा मागून समीरचा हात हातात घेतला. तोही विश्वासाचा तिला जाणवला.
धन्यवाद.